दिंडोरी ग्रामीण पोलीस स्टेशन येथे उत्कृष्ट कामगिरी करत वणी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेल्या एपीआय गायत्री जाधव यांनी उल्लेखनीय कामगिरी करत चक्क देवघरातूनच दारूच्या बाटल्या काढत कारवाई केल्याने परिसरातून कौतुक केले जात आहे. एपीआय गायत्री जाधव या महिला पोलीस अधिकारी असल्या तरी त्या कामाच्या बाबतीत अतिशय कर्तव्यदक्ष व न्यायप्रिय म्हणून सर्वांच्याच परिचयाच्या आहेत. तीस जून रोजी मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी छापा टाकत kolhar परिसरातील साहेबराव रामदास पिठे यांच्या घरातून चार हजार आठशे रुपये किमतीच्या प्रिन्स संत्रा कंपनीच्या दारू बॉटल जप्त केले. पोलीस शिपाई वाकळे यांच्या फिर्यादीवरून वणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौतीस ऑब्लिक पंचवीस महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अंमलदार लोखंडे यांनी हा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस नाईक मोरे करीत आहेत. वणी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेल्या एपीआय गायत्री जाधव यांनी चक्क देवघरातूनच दारू जप्त केल्याने सर्वत्र या कारवाईचं कौतुक केलं जात आहे. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह सागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.